नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 24 जानेवारीपासून fussclass dabhade हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने या चित्रपटाचे फर्स्ट क्लास असे डायरेक्टर माझ्यासोबत आहेत हेमंत सर, ज्यांनी आता जे आहे ते फॉरेनला त्यांचं सगळं फॉरेनला ते बजेट संपलेलं आहे, त्यामुळे आता ते गावाकडे मस्त असा चित्रपट बनवण्यासाठी आलेले आहेत. तर काय सांगा, fussclass dabhade यांचे डायरेक्टर फर्स्ट क्लास.
आता तुम्हालाच जास्त माहिती, तुम्ही आणि आम्ही मिळूनच या प्रोसेसमध्ये होतो. मला एक वेगळी गोष्ट यांच्याबद्दलही सांगायला आवडेल की हा चित्रपट नारायणगावमध्ये शूट होत असताना नारायणगावात प्रचंड मदत यांच्याकडनंही झालेली आहे. काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या सगळ्या प्रोसेसमध्ये हा भाग जरी आपला असला तरीसुद्धा इथल्या खोलवर ओळखी ज्या असतात त्या कामी येतात अशा वेळेला. सो fussclass dabhade हा चित्रपट तुम्ही म्हणालात तसं परदेशातलं बजेट हे म्हणजे स्क्रिप्ट लिहायचं बजेट असतं ना, ते लिहायचं बजेटच संपलं की आता नकोच तिकडे काही. आणि खूप दिवस मनात असं होतं की आपल्या गावात आपल्या मातीत काहीतरी शूट व्हायला पाहिजे आणि मग कुठली स्टोरी, आता स्टोरी पण तशी सापडायला पाहिजे.
बरोबर.
सो ही फिल्म ना मी ही कथा लॉकडाऊनच्या दरम्यान सुचली होती मला आणि त्याच्यानंतर एक ड्राफ्ट लिहिला आणि अर्थात क्षितीला तो ऐकवला, कारण पहिल्यांदा फिल्टर माझा तोच आहे.
हो, बरोबर.
तिला ऐकवला तर ती म्हणाली की होऊ शकतं अजून चांगलं. म्हटलं बरं, मग अजून एक ड्राफ्ट लिहिलं तर ती म्हणाली की नाही होऊ शकतं आहे, याच्यात मजा आहे, पण अजून चांगलं व्हायला पाहिजे. म्हटलं ओके. मग माझं माझं काम चालू होतं. मध्ये झिम्मा पण झाला, झिम्मा 2.
बरोबर.
आणि झिम्मा 2च्या नंतर आम्ही प्रमोशन्सला फिरत असताना मी तिला म्हणलं की आता तो सिनेमा करूया पुढचा. तर ती म्हणाली हां तोच करायचा आता आणि तो आपल्या गावी शूट करायचा.
बरोबर.
तर मी म्हटलं आपल्या गावी, अरे ते इन्फ्रा आणि हे सगळं बघायला पाहिजे, ते कसं होईल मला माहीत नाही, पण तुम्ही सगळे होतात, बाकी सगळी मंडळी होती आणि आपल्या भागातला मुलगा काहीतरी करतोय म्हटल्यावर सगळ्यांचाच सपोर्ट होता.
हां, हो. बरोबर. बरोबर.
आणि झालं ते. म्हणजे आता मला खूप आनंद होतोय की 6 महिन्यापूर्वी, बरोबर 6 महिन्यापूर्वी इथेच या जागेवरच त्या चित्रपटाचं चित्रीकरण चालू होतं आणि आज 6 महिन्यांनी आपण त्या सिनेमाचं प्रमोशनसुद्धा करतोय तिथेच.
हा म्हणे बरोबर. बरोबर. तिथेच तिथेच.
तर ही मस्त गोष्ट आहे. आणि आता तुम्ही मंडळीसुद्धा इथं येऊन आपण गप्पा मारण्याचं कारणही तेच होतं. आता काल तर काही इंटरव्ह्यूज आपल्या घरातसुद्धा झाले, शेतात झाले.
घरात गेले, घरात झाले, शेतात झाले.
सो ते महत्त्वाचं आहे की व्हिज्युअली सुद्धा लोकांपर्यंत काहीतरी वेगळं, आता हे काहीतरी वेगळं छान दिसतंय तेही दिसलं पाहिजे.
हो, बरोबर. मग कास्टिंग कसं होतं एवढं? अमय, सिद्धार्थ, नेहमीचेच आपले सगळे आपल्या आपल्या हात, ज्यांच्याविषयी आपला हातखंडा आहे असेच कलाकार घेऊन काम करायचं असं ठरवलं होतं का यावेळेस पण तू? किंवा क्षिती आहे, परत मग सिद्धार्थ आहे, चला अमय पण त्याच्याच ग्रुपमधला आहे.
नाही, मी आम्या बरोबर आहे ना बरोबर 20 वर्षापूर्वी काम केलेलं आहे.
बापरे.
20 वर्षापूर्वी आम्ही लूज कंट्रोल नावाचं एक प्रायोगिक नाटक केलं होतं पुण्यात आणि ते प्रचंड गाजलं होतं त्या काळात.
हो हो येस.
सो त्याच्यानंतर मात्र आम्ही कधी प्रोफेशनली काम केलं नाही. मी मुंबईत आलो, तो मुंबईत थोडासा लेट आला आणि त्याच्यानंतर आपली आपली कामं करत होतो. असं आम्ही बऱ्याचदा बोलायचो, आपण काहीतरी करूया एकत्र, आपण काहीतरी करूया एकत्र.
हो हो
पण हा सिनेमा करताना अमेय ही त्या रोलची गरज होती. म्हणजे सिनेमा तुम्हीसुद्धा जेव्हा अख्खा बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अमेय सोडून कोण करणार हा रोल.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे आता हा प्रश्न वारंवार येतो की सिद्धार्थ आणि क्षितिज का, किंवा बऱ्याचदा चेहरे तेच दिसतात, तर तो ना कम्फर्ट आहे.
हां,
म्हणजे एखाद्या म्हणजे आता माझी तर बॅकएंडची टीमसुद्धा बऱ्यापैकी सेम आहे.
तेच सेमच.
म्हणजे जेव्हापासनं निर्मिती क्षेत्रात आपली कंपनी आली तेव्हापासनं आपल्या कंपनीतली माणसं ही जवळपास तीच आहेत.
बरोबर. हो बरोबर.
म्हणजे आपले स्पॉट बॉईज असतील, आपले लाईट बॉईज असतील, ही सगळी मंडळी, ही टीम सगळी एकच आहे. आणि त्याचं कारणही असं आहे की ते काय असा कंपू म्हणून नाही आहे, तर ते आता ना आता न बोलता कळतं काय गोष्टी एकमेकांना हव्यात.
बरोबर. हो बरोबर.
आणि ही कास्टिंग करताना मी कायम एक वाक्य नेहमी सांगतो, एक वेळ माणूस थोडा 19-20 असेल टॅलेंटमध्ये ते मला चालेल, पण माणूस ग्रुपला चांगला पाहिजे, माणूस म्हणून माणूस चांगला पाहिजे.
बरोबर बरोबर
तर ही सगळी मंडळी माणूस म्हणून माणूस चांगली आहेत आणि त्यामुळे मग यांच्याबरोबर काम करायला जास्त मजा येते.
बरोबर बरोबर. आणि आपण पाहतो की त्या सगळ्या पिक्चरमध्ये तुला मल्टी स्टार लागतात <laughs> फिल्ममध्ये आणि त्यांना तू चांगला हँडल करतो. पण यावेळेची गोष्ट अशी वेगळी होती की मल्टी स्टार तर आहेच, पण त्यासोबत ते वराडी आहेत, ते तिथं लग्न आहे, त्या लग्नाचे वराडी आहेत, तर या सगळ्यांना हँडल करता करता आपलं काम करणं हे कितपत चॅलेंजिंग गेलं?
नाही, खूप डिफिकल्ट याच्यासाठी केलं की आपण सिनेमा शूट केला तो मे जून, म्हणजे कडक ऊन, गरमी, त्याच्यानंतर ढगाळ वातावरण आणि बऱ्याचदा पाऊसही पडला.
हां, मे जूनमध्ये ढगाळ वातावरण, पाऊसच पडला.
म्हणजे आपण होतो एकत्र इथे गाण्या
स्टार्टच पहिल्या सीनला, पहिला सीन चालू करायचा, दुसऱ्या दिवशी, या दिवशी 3 दिवस पाऊस पडला कंटिन्यू. आता उद्या चालू होणार का नाही माहीत नाही.
पाऊस पडला. हो, सो इथे आपण लग्नाचा एवढा मंडप आणि एवढा मोठा सेट लावलेला आणि नशिबाने देवाच्या कृपेने तो दुसऱ्या दिवशी मोठा आला.
हो, सेट लावला. हो, मोठा आला.
पहिल्या दिवशी आलाच होता पण नुकसान काही झालं नाही, दुसऱ्या दिवशी पूर्णच वाहून गेलं ते सगळं.
नाही झालं ते. हो
सो ह्या सगळ्या काळात ना टेन्शन मला त्याचंच सगळ्यात म्हणजे चॅलेंजिंग सगळ्यात जास्त वेदर होतं त्यावेळेला.
बरोबर.
म्हणजे वेदर साथ देत नव्हतं, माणसं साथ देत होती <laughs> बाकी सगळ्या साथ, पण वेदरनी खूप गडबड केली होती. पण ठीक आहे, म्हणजे असं वाटतं की कधी कधी काही अडचणी आल्या तर त्यातनं काहीतरी चांगलं होतं, त्यातनं शिकून तुम्ही काही गोष्टी बदलता स्वतःसाठी. ती प्रोसेस मला वाटतं या सिनेमाच्या बाबतीत झाली. आणि ही सगळी वराडी मंडळी, त्यांचं सगळं तामझाम आणि हे सगळं ते होऊन गेलं. आज मला असं होतं की अशक्यप्राय गोष्टी होत्या ह्या. मला असं ना 15 तारखेचं शूट होतं पहिला आपला दिवस, मला 4 दिवस आधी असं वाटलेलं की हे सगळं होईल का नाही.
हो हो
म्हणजे मनात टेन्शन होतं की हे सगळं आता होणार आहे ना नीट, कारण तामझाम तर खूप आहे, हा तामझाम सगळा नीट होईल ना बरं, कारण आपण असं नको करायला की उरकतं घेतल्या गोष्टी, म्हणजे सॅक्रिफाईस नको करायला कुठल्याही गोष्टीमध्ये.
बरोबर. बरोबर. हो. तामझाम. हो. सॅक्रिफाईस नको करायला.
तर ते नाही झालं याचा मला आनंद आहे की जसं दाखवायचं होतं, ज्या स्केलवर दाखवायचं होतं, जी जी लोकेशन्स हवी होती ती मिळत गेली आणि सगळं चांगलंच होत गेलं.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. आणि ज्या पद्धतीने म्हटलं की जी स्टोरी तुझी आहे भावंडाची, एकत्र भावंड असतील, नातेवाईक असतील, सगळे पुन्हा आपल्याला ते दिसते चित्रपटामध्ये, तर ते तू पुन्हा एकदा कॅमेऱ्याच्या मागून किती जगलास?
खूप जगलो, खूप. म्हणजे काही काही लोकेशन्सला आता आपल्या वावरात शूट झालं, आपल्या नदीच्या शेजारी घोड नदीला शूट झालं, काही काही ठिकाणी लहानपणी फिरलेली गावं आहेत, त्या गावांमध्ये आता नारायणगावचं मार्केट, नारायणगावच्या मार्केटला म्हणजे घरात लग्न असू दे, घरात पूजा असू दे, नाहीतर काही म्हणजे घरात काही आणायचं आहे तर नारायणगावलाच यायचं.
हो. हं. हो. हो. हं. हां. हं.
म्हणजे पिंपरखेड हे इथून बरोबर 25 मिनिटावरती आहे, तर काही घ्यायला यायचं तर नारायणगावला यायचं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तो रस्ता, ते नारायणगावचं मार्केट, ह्या सगळ्या गोष्टी बघून ना चाइल्डहूड मेमरीज जाग्याच व्हायच्या.
बरोबर.
म्हणजे आपण इथं आलेलो आहोत, काकाबरोबर आलो असू, काहीतरी बैलांचं खाद्यच घ्यायला आलो, हेच करायला आलो, हे सगळं आठवायचं.
हं.
आणि मला आनंद याचा होतोय की आता प्रेक्षकांना बघताना सुद्धा आहे ना, मी जे बालपण जगलो, बालपण सगळ्यांचं ऑलमोस्ट सेम असतं, म्हणजे बऱ्याचदा त्याच्यात फरक एवढाच असतो की कोणाच्या घरात पैसे असतात जास्त, कोणाच्या नसतात, परिस्थितीवर ते अवलंबून आहे.
बरोबर. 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 बरोबर.
पण बाकी आठवणी, बाकी आपलं जडणघडण ती सेमच असते.
बरोबर.
सो ती मला वाटतं प्रेक्षकांना रिलेट होईल. म्हणजे मी जे जगलो ते सांगायचा प्रयत्न या चित्रपटातनं केला आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांना सुद्धा बऱ्यापैकी त्यांचंही बालपण आठवेल, त्यांची भावंडं आठवतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब आठवेल.
हं. बरोबर. आणि आपण पाहतो की चित्रपटात ज्या पद्धतीने जे सगळे ग्रुप आहे, जे एक लग्नात सोनूचं लग्न आहे, ते कोमलसोबत जे सोनूचं लग्न होत आहे, पण आपण सध्या समाजात पाहतोय की ग्रामीण असेल किंवा शहरी असेल, लग्न झाल्यानंतरच लगेच मुलबाळ झालं पाहिजे किंवा त्या कपलला सेटल होऊन दिलं जात नाही किंवा त्यांच्यावर लगेच अपेक्षांचं बोज टाकलं जातं की बाबा लगेच मुलबाळ झालं म्हणजे हा ठीक आहे, तो आता झालं बाबा, हां भले तेव्हा आम्ही त्याला सांभाळू पण ते लगेच होऊ दे. अशा पद्धतीने जे नवरा, आता मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जे बर्डन टाकलं जातं त्याकडे तू कशा पद्धतीने पाहतोस?
थोडंसं त्यावरही आपल्या चित्रपटात भाष्य आहेच. आणि मला असं वाटतं की एकतर घाई बऱ्याचदा असते पालकांना, त्यांचंही चुकत नाही, त्यांची सायकोलॉजिकल बाजू आपण समजून घेतली पाहिजे. त्यांना असं वाटतं की लग्न झालं की त्याचा संसार सुरू करून दिला की आपण आपल्या मार्गाला मोकळे, तो त्याच्या मार्गाला मोकळा, म्हणजे त्याचंही टेन्शन नको आणि आपलंही टेन्शन नको.
बरोबर. हं.
पण ह्या गडबडीत होतं असं की त्या पोराचं, त्याला खरंच लग्न करायचं आहे का त्या वयात, का त्याला अजून काहीतरी वेगळं करून बघायचं आहे, तो जे करतोय ते त्याला जमतंय का नाही, हा त्याचा त्याचा लढा चालू आहे.
बरोबर. बरोबर.
सो त्याला आपण तिथे एवढी स्पेस देतोय का? बरं, लग्न करताना सुद्धा आता आपल्यासारख्या भागामध्ये जी मुलं आता शिकून मोठी झाली, वेगवेगळ्या शहरात गेली, ते आपला पार्टनर निवडतात आणि आता आपल्या ग्रामीण भागातही तसा ॲक्सेप्टन्स आलेला आहे त्या बाबतीत.
बरोबर. हं.
पण अजूनही काही घरांमध्ये असं आहे की पार्टनर निवडताना त्या बिचाऱ्या पोरांना बोलूसुद्धा दिलं देत नाही. म्हणजे त्यांच्यात काय डायलॉग आहे, त्यांना एकमेकांची ओळख आहे का?
बरोबर.
आणि मला असं वाटतं की पूर्वी, आता ते काय आहे, आपले आईवडील किंवा आजी आजोबा सांगतात, अरे आमच्या काळी नव्हतं असं काही.
बरोबर.
अरे पण ह्या काळी आहे ना, सुविधा आहेत, गोष्टी आहेत, फोन आहे, कितीतरी गोष्टी आल्या.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तर ओळखून घेतलं एकमेकांना तर पुढे जे प्रॉब्लेम होऊ शकतात ते होणार नाही.
बरोबर.
म्हणजे रेटून उगाच राहायचं एकत्र ह्याच्यापेक्षा आधी समजून घेतलेलं असेल, आधी प्लस मायनस माहिती असेल तर आयुष्यात गोष्टी पुढे सोप्या होऊ शकतात.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर हे जे मुलाचं प्रेशर आहे की लग्न झालं की पुढच्या ॲनिव्हर्सरीला बाळासकटच फोटो आला पाहिजे, <laughs> म्हणजे मग ते 2 वर्ष झाली का लगेच बाहेर चर्चा, काय ओके ना सगळं, काय बरं आहे ना, मग काय प्रॉब्लेम नाही ना, सुनेचं सगळं ठीक आहे ना.
<chuckles> हां.
3 वर्ष झाले तर अरे बापरे, मग त्या आईबापाला सांत्वन करायला येतात, 3 वर्ष झाली रे तुमचं काय खरं दिसेना मला. 4 वर्ष झाली का मग तर बोंबलच देवाधिकाचं सुरू झालं, सगळं झालं.
बरोबर.
पण मला असं वाटतं की त्या मुलांनी जर ठरवलं असेल की फॉर एक्झाम्पल 25व्या वर्षी लग्न झालं आणि असं ठरवलं की आपण 28व्या वर्षी ट्राय करू, तर एक 3 वर्ष एकमेकांना ओळखण्यात, एकमेकांबरोबर वेळ घालवण्यात, आणि काय होतं नाहीतर मग त्या मेमरीज राहतच नाही.
बरोबर. नाही तर नाही.
सो हेही आत्ताच्या काळात फार महत्त्वाचं आहे की योग्य पद्धतीने फॅमिली प्लॅनिंग होणं आणि त्याच्यावर कमेंट आपला चित्रपट, म्हणजे असं काही नाही की त्याच्यावर भाष्य आणि त्याच्यावरच आहे सिनेमा, हाही एक विषय आपण या चित्रपटांना हाताळला आहे.
हो, बरोबर. हा एक विषय. बरोबर. पण मोस्टली हे याच्यामध्ये कारण असं मला असं वाटतं की तेव्हा असेल किंवा आता असेल, आत्ता जास्त होतं आहे की संवाद कमी पडत चालला आहे. म्हणजे शेजारी राहणारी व्यक्ती, म्हणजे एक गल्ली सोडून राहणारी व्यक्तीसुद्धा आपण जाऊन फोन बोलत नाही, ते फोन बोलतोय तर जाऊन प्रत्यक्ष भेटत नाही आहे.
बरोबर.
तर वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा आपण फोनवरच देतोय.
नाही, बरोबर
तर हा कुठेतरी संवाद नात्यामध्ये सुद्धा येणं गरजेचं आहे. याबद्दल काय वाटतं?
बरोबर, 100%. म्हणजे कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्या आपण घरी बोलत नाही, एकमेकांशी बसून बोलत नाही. मोठे डिसिजन तर सगळे बोलतोच की आता ते दुकान टाकायचं आहे, आता काहीतरी हे करायचं आहे, काल ते जरा बिल भरलं आम्ही वगैरे, पण ह्याच्या पलीकडे जाऊन तुला कसं वाटतंय असं आपण एकमेकांना बसून विचारतच नाही.
बरोबर. हं. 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 बरोबर.
म्हणजे कधीतरी कुठल्या तरी बापानी मुलाला चल जरा आज दोघंच बसू असं म्हणून बसवलंय आणि विचारलंय की बाबा बरं चाललंय ना तुझं, ठीक आहे ना सगळं, हा डायलॉगच गेला आता.
हं.
म्हणजे आता एकमेकांना गृहीत धरणं झालंय, काय जा गाडी आहे, घर आहे, पोरं झाली, तर चांगलं चाललंय त्याचं. तर तसं नाही आहे. आता त्या काळात आणि आत्ताच्या काळात स्पर्धा वाढली, लोकांच्या अपेक्षा जास्त वाढल्या, मेंटल स्ट्रेस किंवा मेंटल इलनेस हा जागतिक पातळीवर आता आजार म्हणून बघितला जातो. म्हणजे तुला स्ट्रेस आहे म्हणजे तुला ट्रीटमेंटची गरज आहे.
बरोबर. बरोबर.
पण हे अजूनही असं होतं नाही, ते मेंटल झालं म्हणतात.
बरोबर.
<laughs> आपल्या भागात तर अजून असंच आहे, ते काही नाही त्याला जरा मेंटलचा त्रास आहे.
हो, बरोबर, बरोबर.
अरे नाही आहे मेंटलचा त्रास, त्याला आत्ता कोणीतरी त्याच्याशी बोललं, 2 वाक्य, त्याला 2 गोळ्या दिल्या, त्याला आराम पडला तर तो नीट होईल.
<chuckles>
म्हणजे आत्ता आपण हृदयविकाराची सुद्धा म्हणजे 25 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष लोक हार्ट अटॅकने जाऊ लागले.
हो हो. आढळले जाऊ लागले.
त्याचं कारण संवाद आहे. मला असं वाटतं की आणि फॅमिली पहिल्यात सगळ्यात सगळ्यात जवळची, सगळ्यात हक्काची माणसं ही आपली फॅमिली आहे.
फॅमिली.
आता तिथंच जर संवाद हरवला तर मग काय, कोणाशी बोलायचं आणि कोणाकडे जायचं? मला असं वाटतं प्रत्येक फॅमिलीनी हे नक्कीच केलं पाहिजे की एकमेकांशी बोललं पाहिजे, तुझं बरं चाललंय ना हे विचारलं पाहिजे
आणि अगोदर कसं घरात खूप लोक असायची, आजी असायची, आजोबा असायचे, चुलत्या चुलती विचारायचे.
आणि ते विचारायचे आपल्याला.
आज काय आले, भावंड पण कमी होत चालले. हम दो हमारे एक पर्यंत आज आलेलं आहे, तेव्हा भावंड कमी होत चालली.
बरोबर बरोबर
जर भावासंग बहिणीसंग सुद्धा बोलणं होत नाही तर मग चुलत भाऊ वगैरे तर तरी लांबच राहिले.
बरोबर
त्यामुळे तो जो आहे की एक जरी लांब असेल आपण आजच्या जगात एकत्र राहणं सोपं नाही आहे, तर लांब जरी आता ते एक फंक्शनल म्हणजे जसं आपण लग्न आता आपण दाखवतो फिल्म की लग्नानिमित्त सगळे एकत्र आले, तसं काही ना काही होणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. फंक्शन्स होत नाहीत.
होत नाहीत.
आपण हा हा ते तुम्ही उरकून घ्या, पूजा करायची, मम्मी पप्पा तुम्ही घ्या उरकून. हे जे झालंय जेजुरीला जाऊन यायचंय, नाही ते जरा पुढच्या सुट्टीला बघू. काय आहे, जेजुरीला जाणं, देवाकडे जाणं महत्त्वाचं आहे का ते मला नाही माहिती, पण मला माझ्या लहानपणीचं आठवतंय, बसच्या बस निघायची, मग मावश्या सगळ्या आणि आम्ही निघालो, काका सगळ्यांना आम्ही निघालो, ते यायचे कुठे कुठे, आम्ही अष्टविनायक यात्रा कर.
बरोबर. बरोबर.
आता मला तर कधी कधी वाटतं या अष्टविनायक यात्रा आणि हे सगळं ना निमित्त होतं, पण मला असं वाटतं की ते फॅमिलीनी एकत्र राहणं, सगळ्या कुटुंबाला घेऊन आज देवाच्या चरणी नमस्कार केला, ह्याच्यात आपल्यातली जी सगळ्यात मोठी आई असेल, आजी असेल, तिचं समाधान हे असायचं की लेकरं बाळं एकत्र आहेत, आहेत अजूनही एकमेकाला धरून आहेत.
एक धरून आहेत.
ते गेलं. आता आपण नाही जात एकत्र बसनी. म्हणजे मी माझ्या लहानपणी टेम्पोत मागे बसूनही गेलेलो आहे. मग त्या गाद्या, मग ते खायचं बांधून घेतलेलं, मग वाटेत थांबलो, झाडाखाली खाल्लं, हे सगळं आत्ताच्या पिढीला बघायलाच मिळत नाही.
हां.
मला नाही वाटत इथून पुढे बघायला मिळेल. आता ते कसं आहे, दोघांचंच झालं, त्यात पण दोघांमध्ये आता मुलगा 10 वर्षाचा झाला की तो त्याचा इंडिपेंडेंट कुठेतरी हॉस्टेलला असतो आणि त्याचं त्याचं चालू आहे. मग तुम्ही काय करता, तुम्ही त्याच्याशी बोलता का? नाही बोलत. म्हणजे खूप कठीण झालेलं आहे सगळं.
बरोबर. आणि मग पाहतो तिथं आताच जस्ट येलो येलो गाणं येऊन गेलं, धमाल मस्ती सगळ्यांनी केली, इव्हेंटला पण धमाल मस्ती केली, ज्याची इच्छा राहिली होती तिकडे डान्स करायचं तिकडे पूर्ण केली.
हो
तसेच अजून बरेचसे डान्स याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे.
बरोबर.
त्यानंतर इथलं याचं आमायचा एंट्रीचा डान्स असेल, तिथं गाणं डान्स असेल, तर ते कसे अजून किती गाणे येणार आहेत आणि ते काय असणार आहे धमाल?
हो हो. आत्ताशी आपलं एक गाणं आलं आता, दिससरले हे लग्नाचं गाणं आहे जे यशोदा नागरीलाच आपण शूट केलं.
हो हो, बरोबर.
त्याच्यानंतर मनाला लाईटिंग नावाचं एक रोमॅन्टिक गाणं आहे, एक तोड साखळी नावाचं गोंधळाचं गाणं आहे जे आपण निमगाव दावडीला शूट केलं.
वा, निमगाव दावडीला केलं.
त्याच्यानंतर शेवटी या चित्रपटाच्या एक अतिशय सरप्रायझिंग मुमेंटला गाणं आहे, ते थोडं नंतर येईल कारण त्या चित्रपटाचा सार आहे, सो त्याच्यामुळे ते प्रेक्षकांच्या भेटीला थोडं नंतर येईल.
ओके ओके.
पण आता हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी बाहेर येत जातील. खूप गंमत आहे गाण्यांमध्ये. एक बघा ना, आता लग्नाचा सगळा म्हणजे मला आणि क्षितीला जे करायचं होतं ते साध्य झालं या निमित्ताने की मराठीत आपला असा हम आपके है कौन हम साथ साथ है हे नाही आहे.
हो बरोबर. नाही आहे.
तर आपला असा एक तसा चित्रपट असावा की एक लग्न होत असताना ही सगळी गाणी वाजावीत. म्हणजे आता हळदीचं गाणं आलं, मग लग्नाचं गाणं येणार, मग आपली जी दुसऱ्या दिवशीची पहिली आंघोळ असते, मग जिलबी भरवान लवंग भरवान त्याच्यावरचं गाणं आहे.
आधीच गाणं लग्नाचं पहिले आंघोळ असते. हो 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 हा.
त्याच्यानंतर लग्नानंतरचा गोंधळ आहे जो आपल्या सगळ्याच घरांमध्ये होतो.
बरोबर. सगळ्याच घरामध्ये होतो.
आणि त्याच्यानंतर शेवटचं गाणं तर फार वेगळं आहे.
वेगळं
तर असं म्युझिकल ट्रीटसुद्धा प्रेक्षकांना या निमित्ताने बघायला.
म्युझिकल ट्रीट असणार आहे. आणि या मित्रांनो आपण पाहिलं की जे सगळे कास्ट आहे, त्यामध्ये निवेदिता ताई असेल किंवा एक आजी जे आहेत रील स्टार, त्यांनी जी काही धमाल केली आहे किंवा निवेदिता ताईंनी धमाल केली आहे, त्यांनी किती एन्जॉय केले हे सगळे मोमेंट्स.
हो हो, खूप एन्जॉय केलं. मला अजूनही आठवतं, निवेदिता सराफ या इतक्या सिन्सिअर अभिनेत्री आहेत, त्या मला म्हणल्या, हेमंत बाबा तू मला घेतोयस पण मला ही तुझ्या गावाकडची भाषा जमेल ना, ती काय खूप अवघड असते का? म्हणलं नसते. आता म्हणलं अहिराणी किंवा विदर्भाची भाषा किंवा खानदेशातली भाषा ही कठीण आहे. म्हणलं आमच्या नारायणगाव मंचर जुन्नर भागात ना फक्त हेल आहे भाषेला, आहेत काय काही शब्द आहेत, काही काही शब्द तुम्हाला कळायचे पण नाही.
हो.
ती यंगली म्हणजे काय झालं तर कोणालाच कळायचं नाही, म्हणजे आपल्यालाच कळू शकतं काय झालं.
हां. <laughs>
सो असे बरेच शब्द आहेत.
हम्म.
तर मी म्हटलं ते शब्द मी तुम्हाला करीन ना मदत बोलताना, पण म्हणलं एवढं आपण करत पण नाही आहोत, कारण शेवटी प्रेक्षकांना काय चाललंय हे पण कळलं पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे मी बऱ्याचदा ग्रामीण चित्रपट असे बघतो का तेच बोलतायत आपल्याला काय कळलं ना काय चाललंय, <laughs> त्यांच्या भाषेत चाललं, पण आम्ही बघतो आम्हाला कळू तर ते काय बोलले, छोटी छोटी वाक्य मिस होतात.
बरोबर. <laughs> बरोबर. बरोबर.
तर मी ह्या वेळेला असं ठेवलं की आपल्या इकडचा फक्त हेल ठेवायचा.
बरोबर.
तर मी निवेदिता ताईंना म्हटलं आपण बसू, करू आपण त्याच्यावर काम. तर मला अजून आठवतंय माझ्या मुंबईतल्या ऑफिसला त्या 4 दिवस सलग येत होत्या, चल हेमंत माझे सीन वाचू.
हम्म. हम्म.
मग मी ऐकवायचो, मग त्या वाचायच्या, मग 5 वेळा एक एक सीन वाचला जायचा. मग मला म्हणायच्या येतंय का मला?
हम्म.
तर म्हणलं अहो तुम्हाला येतच आहे, काय प्रॉब्लेमच नाही, सगळं ओके होणार आहे.
हं.
सोबतीनं ही सिद्धार्थ आणि ही मंडळी आम्ही आणि ग्रामीण भाषा जवळनं पाहिली आहे.
हम्म.
साताऱ्यातलं आहिरे नावाचं गाव आहे त्याचं, सो त्याच्यामुळे तिकडे त्याची शेती बीती असं आहे, तोही गावी जात असतो सारखा.
हो, बरोबर. बरोबर. हम्म.
आता ही मंडळी मुंबईतली काही अशी आहेत की ज्यांना गावच नाही, सो ग्रामीण लाईफच माहिती नाही.
बरोबर.
पण ह्या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. निवेदिता सराफ तर आत्ताही म्हणजे आजच्या प्रमोशनला त्या येऊ शकलेल्या नाहीत कारण त्यांची एक सिरियल चालू आहे.
फिल्म सिरियल चालू आहे स्टार प्रवाह.
पण त्या आत्ताही दुपारी त्यांचा मेसेज आलेला आहे की ते भुजबळला जाऊन जेवलात का तुम्ही, <laughs> म्हणजे त्याच्यामुळे त्या खूप मिस करतायत.
हां. <laughs>
आणि हीच गंमत असते, जर एखादा सिनेमा करून फॅमिलीसारखी टीम तयार झाली, याचा अर्थ त्या सगळ्या माणसांनी एकमेकांबरोबर मजा घेत काम केलं आहे आणि ते महत्त्वाचं आहे, कारण आपण जर आपल्या कामात मजा केली तर प्रेक्षक आपल्या कामात मजा घेतील.
बरोबर. जाता प्रेक्षकांना एक फर्स्ट क्लास डायरेक्टरच्या पद्धतीने एक जसा लग्नासाठी आपला जो अध्यक्ष आहे, आपण काय त्याला दिलं ना प्रोमोमध्ये, मुख्य कार्यवाहक जो आहे fussclass dabhadeचा, त्या निमित्ताने कसं आवाहन करशील?
मुख्य कार्यवाही. मी फार बोलणार नाही, मी एवढंच म्हणेन की 24 जानेवारीला हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. हा चित्रपट म्हणजे तुमच्या फॅमिलीला माझ्या या फॅमिलीने मारलेली घट्ट मिठी आहे आणि तुम्ही सगळे बरे आहात ना एवढंच विचारायचं आहे. त्यामुळे थिएटरमध्ये या, एकत्र या, संपूर्ण कुटुंबाला घेऊन या, कारण हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही एकमेकांना मिठी मारणार याची खात्री मला नक्की आहे.